संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आम्हास मार्गदर्शन करावं. प्रचंड टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांसाठी.
शिक्षक मतदारसंघाच्या आपले उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारासाठी आपण ही बैठक आयोजित केली आहे. या बैठकीला उपस्थित पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार आपल्या नवनिर्वाचित स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार लताताई सोनवणे, आमदार मंगेशदादा चव्हाण, चंद्रकांत सोनावणे, चंदूभाई रघुवंशी, निलेश पाटील, अमोल चिमणराव पाटील, उज्ज्वला बेंडाळे, अमोल जावळे, सतीश महाले, करीम सालार आणि गरुड आणि व्यासपीठावरील संस्थांचे संस्थाचालक आणि उपस्थित सर्व, आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला असला तरीसुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आता 26 तारखेला आली, अगदी 3-4 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. मला नाशिकला देखील जी सभा झाली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर संस्थाचालक होते, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आपले मतदार मोठ्या प्रमाणावर होते. अहिल्यादेवीनगर आपलं तिकडे मोठ्या प्रमाणावर विखे पाटलांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे पालकमंत्री असलेल्या सर्व भागात तिकडे मोठ्या प्रमाणावर लोक आले होते आणि सगळ्यांनीच एक उत्साहामध्ये किशोर दराडे यांना आपले आशीर्वाद दिले, पाठिंबा दिला. यावरून मी आपल्याला एवढं खात्रीने सांगू शकतो, हे सगळी जी काही तयारी आहे, आपल्या सगळ्यांची उपस्थिती आहे, ही किशोर दराडे यांना जिंकून आणणारी आहे, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं म्हणजे आज आपण किशोर दराडे यांच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी अनेक प्रश्नांना वाचा फोडलेली आहे. खरं म्हणजे ही निवडणूक जी आहे शिक्षकांची, आणि शिक्षक याचं जे काय आदराचं स्थान आहे ते आईवडिलांनंतर शिक्षकाचं स्थान आहे आपल्या प्रत्येकाच्या. आपण कोणी मुख्यमंत्री असो, मंत्री असो, आमदार असो आणि नाहीतर सर्वसामान्य कार्यकर्ता असो, शिक्षकाचं स्थान जे आहे अतिशय आदराचं आहे. कारण शिक्षक आपली भावी पिढी घडवतो, त्याच्यावर संस्कार घडवतो, त्याला आकार देण्याचं काम करतो आणि तीच आपली ही देशाची तरुण पिढी घडवण्याचं काम शिक्षक करत असतो. आणि म्हणून शिक्षक जेव्हा आपलं विद्यादानाचं काम करतो त्यावेळेस त्याच्याही काही अपेक्षा असतात, त्यांचेही काही प्रश्न असतात आणि म्हणून मग ते सोडवणं हे शासनकर्त्यांचं काम असतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा जुन्या पेन्शनचा विषय आला, ते जुने पेन्शन मिळेल असं कोणालाही वाटलं नव्हतं, कोणी देईल असंही वाटलं नव्हतं. परंतु जेव्हा संप झाला, महाराष्ट्रात सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक संपावर गेल्यानंतर मी जेव्हा त्यांना बोलावलं, प्रतिनिधींना, प्रमुखांना, आणि त्यांना मी एकच सांगितलं की याच्यामध्ये आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि मार्ग काढत असताना शेवटी सरकारचा हा जो काही गाडा आहे हा डोलाराही चालला पाहिजे आणि आपल्या ज्या काही कमिटेड ज्या काही गोष्टी आहेत, जो खर्च आहे तोही भागवला पाहिजे, प्रकल्पही झाले पाहिजे, सर्वसामान्य लोकांच्या योजनाही सुरू राहिल्या पाहिजे आणि आपल्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना देखील न्याय मिळाला पाहिजे. आणि असं सांगितल्यानंतर त्यांनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवला आणि संप मागे घेतला. त्यावेळची परिस्थिती आपल्याला माहीत आहे, फार परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये अतिशय तशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली, त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. परंतु मग संप मागे घेत असताना त्यांनी मला सांगितलं, मुख्यमंत्री महोदय, तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला माहीत आहे तुम्ही एकदा बोललात की ते देणार, शब्द पाळणार. आणि मग मी Devendra जी, आम्ही अजितदादा बैठक घेतल्यानंतर मग मी जो काही शब्द दिला होता तो शब्द जुन्या पेन्शन योजनेचा निर्णय आपण घेतला सरकारने आणि जाहीरपणे घेतला. आणि त्यामध्ये अनेक प्रश्न होते छोटे मोठे, आपण कमिटी नेमली होती, त्या कमिटीच्या माध्यमातून काही प्रश्न सुटणार होते.
आणि हे करत असताना त्यावेळेस मात्र आपल्या शिक्षकांचं जे आहे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत आलेल्या सर्व शिक्षकांना देखील जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी होती. त्याही वेळी आम्ही सांगितलं ही पण मागणी आम्ही मान्य करणार, सरकार हे जे काही निर्णय आहे तो घेणार. आणि म्हणून तो दिलेला शब्द आहे तो आपण शब्द पाळत पाळत इथपर्यंत आलो आहे. त्याचबरोबर 20%, 40%, 60% अनुदान जे आहे त्या शाळा ज्या 2011 साली अस्तित्वात आल्या त्याच्या प्रचलित धोरणानुसार पुढं अनुदान मिळालं पाहिजे, ही देखील एक आपली मागणी आहे. शाळांना वेतनेतर अनुदान 7वा वेतन आयोगानुसार मिळालं पाहिजे, ही देखील आपली मागणी आहे. आणि त्याचबरोबर आदिवासी आश्रमशाळेची कामकाजाची वेळ पूर्वीप्रमाणे म्हणजे 11 ते 5 झाली पाहिजे अशा प्रकारची देखील मागणी आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की शेवटी गुलाबराव मगाशी म्हणाले तसं आपले दराडे कलाकार आहेत, तसे आपले शिक्षक देखील या राज्याचा एक प्रमुख कणा आहे. एक शिक्षक या राज्याचा एक वैभव आहे आणि शिक्षकाने ठरवलं की तो काय करू शकतो, इकडचं तिकडे करू शकतो, इकडचं इकडे करू शकतो किंवा इकडचं इकडे करू शकतो. बरोबर आहे ना? शिक्षकाचा एक एक शिक्षक खूप लोकांच्या संपर्कात असतात. जसं एक एक संस्था शेकडो हजारो लोकांच्या संपर्कात असते, तसं एक एक शिक्षक देखील अनेक लोकांच्या संपर्कात असतात. आणि मग ते सरकारच्या कामाच्याबद्दल, सरकारचं जे काही काम आहे त्याचं जे सरकारचं बद्दल जे मत निर्माण करण्याचं काम देखील शिक्षक करत असतात. आणि त्यामुळे शिक्षकांना कधी कोणी नाराज करू नये ही आमच्या सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, वेळ पण बराच झाला आहे आणि शिक्षक हा एक समाजातला महत्त्वाचा घटक आहे. किशोर दराडे यांनी त्यांच्या निधीमधून जे काही वाटप केलं, मगाशी आपले सालार यांनी सांगितलं की त्यांनी जे जे काही कॉम्प्युटर असतील, प्रिंटर असतील, आणखी जे जे काय ते देण्याचं काम केलं, पुस्तकं असतील, मायक्रोस्कोप असेल, सगळं ते देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांनी जेव्हा छोटे छोटे विषय आहेत त्यामध्ये शिक्षक निवृत्त झाल्यावर त्यांना त्यांचा सन्मान झाला पाहिजे यासाठी देखील अनेक प्रयत्न केले. शासनाने मंजूर केलेली नवीन कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्यासाठी देखील त्यांनी पाठपुरावा केला. प्रलंबित वैद्यकीय अर्जित रजा जी आहे, फरक बिलं, वेतन आयोग हप्ता यासाठी हे छोटे छोटे विषय आहेत, परंतु शिक्षकांसाठी महत्त्वाचे आहेत. त्याला तळमळीने यांनी पाठपुरावा केला आणि त्याचबरोबर या शिक्षक बांधवांसाठी हजारो 1160 कोटी रुपये कोणी दिले? 20% 1160 कोटी देणारं सरकार पण आपलं महायुतीचं सरकार आहे. कारण शेवटी शिक्षकांकडून आपण ज्या अपेक्षा करतो त्याप्रमाणे सरकारकडून देखील आपल्या अपेक्षा आहे, त्या देखील पूर्तता त्याची केली पाहिजे. त्याचबरोबर PF आहे, पेन्शन आहे, मेडिकलची बिलं आहे, त्यासाठी 1500 कोटी रुपये आपल्या राज्य सरकारने त्यासाठी देखील दिले. आणि म्हणून ही सगळी बिलं असेल, पेन्शन असेल, वेळेवर निघालं पाहिजे, त्यासाठी देखील दराडे यांनी प्रयत्न केला. काय म्हणतात सगळे LIC वाले जसं म्हणतात, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, असं आपल्याला शिक्षक जेव्हा नोकरीत असतो आणि नोकरीहून निवृत्त होतो त्यावेळेस देखील शिक्षकाला मान सन्मान मिळणं आवश्यक आहे. आणि म्हणून ती जी आपण जुनी पेन्शन योजना, त्यावेळेस जे तुमचे प्रमुख लोक आले भेटले, ते म्हणाले आम्हाला काहीच भवितव्य नाही, सिक्युरिटी नाही, किती पैसे मिळतील आम्हाला माहीत नाही. आणि मग त्यांचं म्हणणं बरोबर होतं की एवढे वर्ष काम केल्यानंतर जेव्हा त्यांचं उर्वरित आयुष्य आहे निवृत्तीनंतर ते देखील सन्मानाने गेलं पाहिजे, सन्मानाने तो शिक्षक समाजामध्ये जगला पाहिजे. हे लक्षात घेऊनच या Eknath Shinde आणि आमच्या सरकारने तो निर्णय जुन्या पेन्शन योजनेचा लागू केला. कारण शेवटी आपल्याला प्रत्येकाला जे पुढचं भवितव्य आहे, जे उर्वरित आयुष्य आहे, ते देखील सुखासमाधानाने जगता आलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे मला वाटतं मी आणखी काही जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्याला मी एवढीच विनंती करतो, जसं आपले शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, इतर संस्था, महायुतीचे सर्व आमदार, पदाधिकारी सगळे आहेत इकडे, आणि त्याचबरोबर सर्व इथे काही कुठल्या एका पक्षाचे लोक नाहीत, सर्व पक्षाचे लोक. म्हणजे शिक्षक म्हणजे काय, त्याच्यामध्ये कुठलाही पक्षविरहित आपण हे करत असतो, त्याच्यामध्ये पक्ष आणण्याचं कारण नाही. जो आपल्यासाठी तळमळीने काम करतो, जो आपल्यासाठी भांडतो, जो आपल्यासाठी विधान परिषदेमध्ये आपल्या प्रश्नांना वाचा फोडतो, तो आपला माणूस. आणि म्हणून दराडे जे आहेत, किशोर दराडे यांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं, उमेदवारी दिल्यानंतर माझ्यासाठी तुम्ही एक 4-5 सभा मिटिंग घ्याल का? मुख्यमंत्र्यांनी अद्याप कधी अशी बैठक घेतली नव्हती. ते मला म्हणाले आपल्याला लोकांना भेटावं लागेल, संस्था आहेत, शिक्षक आहेत, मुख्याध्यापक आहेत, आपले आमदार आहेत, खासदार, लोकप्रतिनिधी. मी म्हणालो मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी कुणी असा प्रयत्न केला नसला तरीसुद्धा हा Eknath Shinde तुमच्यासाठी सगळीकडे येईल आणि लोकांना विनंती करेल. कारण मी मुख्यमंत्री असलो तरीसुद्धा माझ्यातला कार्यकर्ता आजही जिवंत आहे. मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि त्यामुळे मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माता भगिनींचं, युवकांचं आणि शिक्षकांचं देखील आहे. त्यामुळे निश्चितपणे आपल्याला माहीत आहे, मी आणि Devendra जींनी पहिलेच काम सुरू केलं तेव्हापासून जर आपण पाहिले निर्णय, या सरकारने घेतलेले निर्णय अवघड अशक्य प्राय वाटणारे निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेले आहेत. आणि म्हणूनच शिक्षकांसाठी देखील ही आचारसंहिता संपल्यानंतर जे जे तुमचे विषय आहेत, छोटे असू दे मोठे असू दे, मी कालच शिक्षण मंत्र्यांच्या बरोबर त्यांना बोलावलं होतं, काही आपल्या संघटनांचे प्रतिनिधी होते, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी होते, त्यांच्यासमोर बैठक घेतली. त्यांना मी सांगितलं, शिक्षण मंत्री म्हणून तुमची जबाबदारी आहे की ही जबाबदारी की जे शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित आहेत ते आपल्याला सोडवावे लागतील. संस्था ज्या आहेत त्या संस्था ज्या त्यांच्याही अडचणी आहेत त्यांनाही आपल्याला मदत करायला लागेल. संस्था म्हणजे काय, त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्याची गरज नाही, कारण एका एका संस्थेत शेकडो शिक्षक असतात, हजारो विद्यार्थी तिथं शिक्षण घेत असतात आणि त्यामुळे त्यांच्याकडे देखील सरकारचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे हा सकारात्मक आम्ही ठेवलेला आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करीन, व्यासपीठावर आपले सगळे आमदार, खासदार, जसं आता तुम्ही दोन्ही खासदार निवडून आले इकडे जळगाव, दोन्ही खासदार भरपूर मताने आले. मगाशी गुलाबराव म्हणाले इथून डायरेक्ट कल्याणला जाते, कल्याणचा खासदार बी खूप मोठ्या फरकाने निवडून आला, त्यामुळे ठाण्याचाही आला, असं आपलं कल्याणला प्रचाराला होते आमदार. आणि आपल्याला माहीत आहे की ही निवडणूक जी आहे ही शिक्षकाची आहे, शिक्षकांसाठी आहे, त्यांना न्याय देण्यासाठी आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपला प्रतिनिधी आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी विधान परिषदेमध्ये पाठवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून मोठ्या सगळेच आपले आपले पदाधिकारी, जिल्हा प्रमुख पण आहेत, जिल्हाध्यक्ष पण आहेत, सगळे लोक इथं बसलेले आहेत. आणि या सगळ्यांनी आपल्याला एकच मी सांगतो की आपला हक्काचा माणूस विधान परिषदेमध्ये आपल्याला पाठवायचा आहे. आणि किशोर दराडे आपलं मगाशी त्यांनी सांगितलं, निवडून आल्यावर 6 वर्ष ते आपला सेवक म्हणून काम करतील आणि आपले प्रश्न सोडवतील. हा शब्द आणि हा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. आणि बाकी तर आम्ही आहोतच आपल्यासाठी 24/7. गुलाबरावनी सांगितलं आहे, गुलाबरावच्या कानाचा मोबाईल जरा तिकडे, आपण मगाशी सांगितलं की मी फार प्रेमळ आहे, मनापासून प्रेम करतो आणि मनापासून रागावतो देखील. आणि माझं कामाचा वेळ माझ्या हातात नसतो. माझ्याकडे आलेला माणूस शेवटचा माणूस, त्याला भेटल्याशिवाय मी जात नाही. मग 2 वाजू द्या रात्रीचे, 3 वाजू द्या, 4 वाजू द्या, किती वाजले तरीसुद्धा मला भेटायला आलेल्या माणसाला मी भेटून जातो. त्याचं समाधान होतं, एक निवेदन असतं किंवा काय कुठं काय ऐकून घ्यायचं असतं, काय प्रश्न असतात. त्यामुळे शेवटी मुख्यमंत्री हा जर सर्वसामान्य लोकांचा मुख्यमंत्री, मी स्वतःला मुख्यमंत्री म्हणजे माझं डेफिनेशन करून ठेवलेलं आहे. मी CM म्हणजे चीफ मिनिस्टर, पण मी म्हणतो CM म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री. आणि म्हणूनच आज लोकांचं प्रेम मिळतं आहे. आज मी आपल्याला सांगतो, जिकडे जातो तिकडे लोक मोठ्या हसतमुखाने, प्रसन्न मुद्रेने, मोठ्या मनाने स्वागत करतात. हीच आपली कामाची पोच पावती आहे. बाकी काय, शेवटी आपण जे आपल्याला अधिकार आहेत हे अधिकार सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी वापरले पाहिजे, या राज्याच्या विकासासाठी वापरले पाहिजे, या राज्याच्या प्रगतीसाठी वापरले पाहिजे आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला आपण न्याय दिला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करीन, 26 तारखेला किशोर दराडे यांचा नंबर 1ला नाव आहे. किती उमेदवार होते? कट किती झाले? म्हणजे 47 उमेदवार होते, आता 21 आहेत आणि 21मध्ये 1 नंबर लागला आहे. याचा अर्थ आपण लक्षात ठेवा, किशोर दराडे लकी आहे आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांना निवडून आपण आणा आणि त्यांना कामाची संधी द्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आदरणीय साहेब. यानंतर आभार प्रदर्शनासाठी सर्वांना विनंती आहे, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी कृपया भोजनाचा आस्वाद घ्यावा.